सगळे बोलायचं का नाही काही?
झालाय का चांगला चिवडा?
हम्म.
हम्म.
2 किलोचा केला असा.
हम्म.
एक नंबर लसलशीत मस्त. आणि
हम्म.
आता शेव.
अश्विनी सारखी सुगरण बायको असल्या.
ओके.
हा.
काय नाही, आता शेव करायची, शेव
मग कमाल आहे.
हम्म.
पाडायची, ह्यात मिसळायची.
हम्म.
हम्म.
पण शेवपेक्षा असा छान लागतो चिवडा.
हम्म.
हम्म.
काय असलं नसलं तरी.
केला 2 किलोचा आणि 2 किलोचा परत नंतर करायचा.
हम्म.
एकदाच करून ठेवून पण काय, थोडा थोडा केलेला बरा.
हम्म.
हम्म. काय नाही तर करून बी झाला आणि खाऊन बी झाला.
चला.
हम्म.
कसं मीठ वीट सगळं व्यवस्थित आहे ना चिवा?
हो. चिवा.
चला अजून बघू.
चला असू द्या.
हम्म.
आमचं कावा खायना असं झालंय, कारण की एकदम कुरकुरीत मस्त.
हां, तुम्ही बोला, तुम्ही 3 दिवस झाला घरी नाही, सारखं हायच कामाव, हायच कामाव, हायच कामाव.
हाय काम, जोपर्यंत हाय काम तोवर करत राहायचं.
दिवाळी चालू या, घरी राहा जरा.
हम्म? हम्म.
माणसं मला म्हणतात नवऱ्याला लावती कामाव हाकून, घरी राहा म्हणत जा कधीतरी.
हम्म.
मी म्हणते
बायको नाही लावत, माझा मी जातो या.
हा,
हो.
हम्म. हम्म.
त्यांना माहिती आहे बायको घरी राहिल्यावर काय ना काय काम लावते, है ना,
हम्म.
हम्म.
म्हणून त्यांना कामावर गेलेलं परवडतं.
हम्म. काय नाही तर चाललंय चिवडा खायचं.
आणि छानपैकी असा मसाले भात केलाय.
हम्म.
आता भाकरी भाजीचं तर बघू ह्यांच्या नियोजनावर.
हम्म. कशी भूक आहे तुम्हाला?
कशी भूक आहे तुम्हाला? जोराची थोडी लांब करू
कर की काय ते पातळ.
हम्म.
काय करू?
वांग कर.
काय वांग?
वांग सकाळीच केलं की अनुष्का.
मी कुठं खाल्लं?
बटाटे कर, टोमॅटो कर.
तुम्हाला उद्या करते खरा वांग सकाळ,
हम्म.
तवर भूक राखून ठेवा.
हम्म.
ते कांदा दे.
कांदा. काय नाही तर चाललंय आमचं.
चला तर लागले.
या सगळ्यांनी चिवडा खायला, दिवाळी खायला.
आता जेवाय बसलो की अनुष्काने मोबाईल धरला. काय झालं, एक थांबलो थोडं की भूकमोड होते.
हो.
पता पता चिवेने मी खाऊन घेतला.
हम्म.
छान झालाय, भूक लागली. आता कामावून आलो, हात सुद्धा धुला नाही.
हम्म.
पहिल्यांदा आलं की म्हणलं चला मस्तपैकी अश्विनी केला चांगला, वास लय भारी येत होता, सुगंध. कावा खाईन असं झालं आणि घेतो खाऊन आणि नंतर फ्रेश होतो, आंघोळ बिंघोळ करतो आणि निवांत ताणून देतो. आता उद्याच्या सकाळी निवांत 8:30 वाजता उठणार, 9 वाजता कामावर जाणार.
उद्या बी काम होय,
उद्या दिवाळी.
आपले नसते दिवाळी.
हम्म.
मग कोणाची असते?
अहो आपली दिवाळी नसते, यात्रा असते.
हां, बघू शेवटचा 2 दिवस घेऊ सुट्टी.
मग त्या दिवशी तरी सुट्टी घ्या तुम्ही. हम्म.
आता सध्या कामं आहेत, थोडी कामं इमर्जन्सी करून घ्यायची.
तसंही दिवाळी असल्या की काहीच वाटत नाही. हम्म. काय?
असू द्या, रोज दिवाळी
रोजच दिवाळी.
हम्म.
आपली म्हणायचं.
आमच्यात एनी टाइम दिवाळी असते. हम्म.
चालतंय, असू द्या का.
चला बाय, गुड नाईट सगळ्यांना. कसा वाटला छोटासा व्हिडिओ सांगा.
हम्म.
Bye bye.